नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ करत आहोत. आता आपण वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं आपला टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा आहे, त्याचा तो ग्रुप सुद्धा जॉईन करा, त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या ग्रुपमध्ये मला विचारू शकता किंवा कमेंट सेशनमध्ये सुद्धा विचारू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. ठीक आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण जो प्रमेय बघणार आहे तो प्रमेय काय आहे बघा, तर एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या, म्हणजे एकाच वर्तुळातील किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप जीवांचे काय असतात, संगत कंस एकरूप असतात. हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला दिलेलं काय आहे तर एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळामध्ये ज्या जीवा आहेत त्या जीवा एकरूप आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपल्याला सिद्ध काय करायचं आहे तर त्या जीवांचे संगत कंस जे आहेत ते कंस सुद्धा एकरूप असतात. म्हणजे जर जीवा एकरूप असतील तर ते कंस सुद्धा एकरूप असतात. हा प्रमेय आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचा आहे. ठीक आहे, प्रमेय सुद्धा गणिता इतकेच महत्वाचे असल्यामुळं प्रमेय सुद्धा समजून घेत चला. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता या ठिकाणी बघा, पक्षामध्ये आपण काय लिहिणार आहे तर जे दिलेलं आहे ते आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो. काय दिलेलं आहे आपल्याला तर ज्या वर्तुळ आहे त्या वर्तुळाच्या संगत जीवा एकरूप आहेत, बरोबर आहे. म्हणजेच कुठल्या बघा तर पी क्यू आणि आर एस या दोन जीवा, बरोबर आहे, तेच आपण या ठिकाणी लिहिणार आहे. रेघ पी क्यू आणि रेघ आर एस या केंद्र ओ असलेल्या एकाच वर्तुळाच्या काय आहेत, जीवा आहेत, एकरूप जीवा आहेत. ठीक आहे, तर साध्य काय करायचं आपल्याला तर पी एम क्यू कंस पी एम क्यू आणि कंस आर एन एस हे दोन कंस एकमेकांना एकरूप आहेत हे आपल्याला साध्य करायचं आहे. ठीक आहे, आता सिद्धता करताना आपण काय करणार आहे बघा, कालच्या प्रमेयात ज्या पद्धतीनं बघितलं त्या पद्धतीनंच आपल्याला काय करायला लागेल, हे दोन त्रिकोण या ठिकाणी घ्यावे लागतील. म्हणून आपण काय घेतलं, सिद्धता. काय घेतलं बघा, त्रिकोण पी ओ क्यू व त्रिकोण आर ओ एस, म्हणजेच पी ओ क्यू आणि आर ओ एस हे दोन त्रिकोण या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आता त्रिकोणांचं निरीक्षण जर केलं तर आपल्याला दिलेलं काय आहे, ही बाजू एकरूप आहे हे ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे, कारण एकरूप जीवा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे, त्यामुळे ते तर दिलेलं आहे. या ठिकाणी बघा ही वर्तुळाची त्रिज्या आहे, ही सुद्धा वर्तुळाची त्रिज्या आहे, त्यामुळे त्या दोन्ही बाजू एकरूप असणार आहेत, म्हणून आपण लिहिलं रेघ पी ओ एकरूप रेघ आर ओ लिहिलं. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा ओ क्यू आणि काय असणार आहे, ओ एस असणार आहे, बरोबर आहे. त्या सुद्धा काय आहेत, रेघ ओ क्यू एकरूप रेघ ओ एस, कारण त्रिज्यांची लांबी ही काय असती, एकरूप असती म्हणून. ठीक आहे. आता बघा, आता आपल्याला दिलेलं काय आहे, पी क्यू एकरूप आर एस दिलेलं आहे, ते सुद्धा आपण लिहिलं, पी क्यू एकरूप आर एस लिहिलं, बरोबर आहे. ह्याचं काय आलं, हे पक्ष आलं, म्हणजे पक्षात आपल्याला दिलेलं होतं. ठीक आहे. त्यामुळे काय झाले, हे दोन्ही त्रिकोण जे होते ते एकरूप झाले का, तर बा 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 म्हणजे बाजू बाजू आणि बाजू कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकमेकांना एकरूप झाले. आता जर त्रिकोण एकरूप असतील तर त्याचे कोन सुद्धा म्हणजे राहिलेले कोन, राहिलेल्या बाजू ह्या संगत बाजू म्हणतात, त्याला संगत बाजू किंवा संगत कोन असं म्हणतात, ते काय असतात, एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय लिहू शकतो, तर पी ओ क्यू कोन पी ओ क्यू एकरूप कोन R O S, R O S. आता बघा, कोन एकरूप, कोन इथला जेवढा आहे तेवढंच इथला आर्क काय असणार आहे, म्हणजेच कंस काय असणार आहे, तेवढाच असणार आहे, बरोबर आहे. आणि इथं कारण कोणाला कारण काय लिहिणार आपण, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन असं लिहिणार आहे. ठीक आहे. आता काय झालं बघा, तर माप कंस पी एम क्यू, कारण इथला कोन जेवढा असेल तेवढाच इथला कंस असतो, म्हणून आपण लिहिलं माप कंस पी एम क्यू एकरूप माप कंस काय असणार आहे, आता इथला कोन इथला आहे म्हणून आर एन एस असले, बरोबर, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, लघु कंसाच्या व्याख्येनुसार हे आलेलं आहे आणि हा प्रमेय या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. आजचा प्रमेय या ठिकाणी आपला संपतो. प्रमेय कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल.